चिंदखेड राजामध्ये नाथजोगी समाजाच्या तरुणाचं क्रूरपणे हत्याकांड झालेलं आहे हे हत्याकांड करणारा मुख्य आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे नशाखोरी आणि यातून हे हत्याकांड झालेलं आहे अद्याप हे समजत नाही की कोणत्या कारणामुळे चंद्रपाल शिंदे या नाथजोगी समाजाच्या आमच्या तरुणाचं हत्याकांड झाला क्रूरता एवढी भयंकर होती की शेतामध्ये त्याचा गळा आवळून अनेक वार करून त्याचा हत्याकांड केलं आणि पोत्यात मृतदेह टाकून मोतीबाग तलावाच्या बाजूला फेकण्यात आलं हे फे सगळं एक आरोपी करू शकत नाही तर त्याच्यासोबत अनेक सहकार्य असावेत त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करावा अशी कुटुंबाची आणि आमची सुद्धा मागणी आहे दुर्दैव आहे राज्य सरकारला आम्ही मागणी करतोय आव्हान करतोय की शिंदखेड राजा ही माता जिजाऊची जन्मभूमी आहे आणि माता जिजाऊच्या जन्मभूमीत जिजाऊच्या स्मा, स्मारकापासून दोनशे मीटर अंतरावरती तीन दारूचे दुकान आहेत आणि संपूर्ण सिंदखेड राजामध्ये जन्मभूमीच्या केंद्र अस्मितेच्या केंद्रामध्ये जवळपास पंधरा ते सोळा दारूचे दुकान आहेत आणि राज्य सरकारचे शासकीय तीन दुकान आहेत मी राज्य सरकार गृहमंत्र्याला आव्हान करतो की जिजामाताच्या जन्मभूमीत त्या अस्मितेच्या केंद्रात अशा पद्धतीने दारू असेल मटका असेल जुगार असेल गांजा असेल या सगळ्या अयोध्यधांद्यावरती बंदी घातली पाहिजे आणि तरच असणारं ही भूमी एक पावन भूमी आहे आणि तिची गरिमा आणि अस्मिता सरकारने राखली पाहिजे अशी सुद्धा मागणी करतो या ठिकाणी आरोपीला फाशी झाली पाहिजे उर्वरित आरोपी अटक झाले पाहिजेत कुटुंबाला शासकीय आर्थिक पंचवीस लाखाची मदत मिळाली पाहिजे शासकीय नोकरी मिळाली पाहिजे हा समाज भिक्षा मागून जागणारा समाज आहे आणि या समाजाच्या एका तरुणाचं मोठ्या प्रमाणात हत्याकांड झालेलं आहे याचा सुद्धा एक या सखोल चौकशी करून या भागातील गुन्हेगारावरती मोका अंतर्गत कारवाई करण्याची सुद्धा मागणी करतो आणि आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी सुद्धा या ठिकाणी मागणी करून हा लढा राज्यव्यापी करून नाचजोगी समाजाला सुरक्षित करण्यासाठी लढत राहणार असं आश्वासन सुद्धा या माध्यमातून देतो जय भीम जय भीम चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा